नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. पोळी भाजी, वरण भात, कोशिंबीर असा साग्रसंगीत स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल तर घरोघरी केला जाणारा एक प्रकार म्हणजे खिचडी. मराठवाड्यातील नांदेड, यवतमाळ, कंधार, वारंगा हा परिसर खिचडीसाठी प्रसिद्ध आहे. या भागामध्ये या खिचडीचे अनेक स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. ही खिचडी इतर खिचडींपेक्षा अगदी वेगळी आहे. ही खिचडी बनवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा मसाला वापरला जातो, त्यामुळे तिची चव सर्वांपेक्षा अगदी वेगळी लागते. ही खिचडी इतर खिचडींपेक्षा वेगळी तर आहेच आहे, शिवाय तिची सर्व करण्याची आणि गार्निशिंग करण्याची पद्धत सुद्धा अगदी सर्वांपेक्षा वेगळी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झणझणीत, चमचमीत, मसालेदार, पौष्टिक वारंगा खिचडी.
वारंगा खिचडी करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला पाव किलो अख्खे बासमती तांदूळ घ्यायचे आणि हे तांदूळ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. बासमती तांदळाऐवजी वाडा कोलम, मसुरी कोलम किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ की ज्याचा भात मोकळा फडफडीत असा होतो तो तांदूळ वापरला तरी चालणार आहे. परंतु तुम्ही इथे आज या वारंगा खिचडीसाठी इंद्रायणीचा तांदूळ मात्र वापरू नका. इंद्रायणीचा तांदूळ सुवासिक स्वादिष्ट असतो, परंतु त्याचा भात चिकट होतो, म्हणून तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही. तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी निथळून काढायचं आहे आणि तो तसाच झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. खिचडीसाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. हे पहा, इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेत. एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो पातळ उभा चिरून घेतलाय. आणि आता कडधान्यांपैकी अर्धी वाटी पांढरे आणि हिरवे वाटाणे आणि अर्धी वाटी काळे हरभरे आणि छोटे काबुली चणे आणि एक मूठभर शेंगदाणे सुद्धा घ्यायचे, परंतु आपल्याला शेंगदाणे भिजवायचे नाही आहेत, तसेच घ्यायचे, ते आपण नंतर पाहणार आहोत. आणि दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट सुद्धा घ्यायची आहे. आता गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचे. त्यामध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, एक टेबलस्पून जिरं, दोन तमालपत्र, पातळ उभा चिरलेला कांदा, अर्धा टीस्पून मीठ इत्यादी जिन्नस घालायचे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर कांदा रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. याच फोडणीमध्ये तुम्ही पाच सहा लवंग, चार पाच काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा घातला तरी चालणार आहे. परंतु पुढे खिचडी करताना यामध्ये आपण गरम मसाल्याचा वापर करणार आहोत, म्हणून आत्ता खडे मसाले नाही वापरले तरी चालणार आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. तुम्हाला जर खिचडी खूप तिखट हवी असेल ना, तर आलं लसणाची पेस्ट करताना त्यामध्ये तुम्ही दोन तिखट हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकता. हे पहा, आपल्या आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपण सर्व भिजून घेतलेली कडधान्य आणि मूठभर शेंगदाणे घालायचे. मोठमोठ्या फोडी केलेला एक मध्यम आकाराचा बटाटासुद्धा यामध्ये घालायचा आहे.
आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर दोन मिनिटं एकसारखे परतत राहायचेत. म्हणजे परतता परतता त्यांना चांगला चटका बसायला हवा अशा प्रकारे आपल्याला ते परतून घ्यायचेत. आता यामध्ये पातळ उभे चिरलेले लालबुंद टोमॅटो घालायचेत आणि ते सुद्धा मध्यम आचेवर एक मिनिटभर एकसारखे परतून घ्यायचेत, यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आपले सर्व जिन्नस परतून झालेत, व्यवस्थित मिक्स झालेत. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून आपला घरचा मसाला म्हणजेच काळा मसाला. आणि आता ज्याच्यामुळे खिचडी चवदार, चविष्ट आणि सर्वांपेक्षा वेगळी भन्नाट लागते ते सिक्रेट जिन्नस म्हणजे अर्धा टीस्पून मटन मसाला किंवा संडे मसाला. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. या भागामध्ये ही वारंगा खिचडी करण्यासाठी मुख्य मसाला म्हणून मटन मसाल्याचाच वापर केला जातो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हो, पण इथे एक गोष्ट ही सुद्धा लक्षात घ्या की मटन मसाला किंवा चिकन मसाला करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज वापरलं जात नाही. रेग्युलर गरम मसाल्यांपासूनच हा मसाला तयार केला जातो, त्यामुळे शाकाहारी व्यक्तींनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या भागात ज्या कंपनीचा संडे मसाला किंवा मटन मसाला मिळतो ना, तो तुम्ही वापरायला काहीच हरकत नाही. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झालेत, मसाल्यांबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता यामध्ये आपल्याला अडीच वाटी गरम पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी तांदूळ वापरले, त्यासाठी आपल्याला अडीच वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. कांदा परतताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला, याचा विचार करूनच आत्ता आपण मिठाचा वापर करायचा आहे. या खिचडीसाठी आपण कडधान्यांचा वापर करतोय, म्हणून यासाठी आपल्याला अडीच वाटी पाणी लागणार आहे. जर कडधान्यांचा वापर केला नसता, फ्रेश वाटाणा आणि हरभरा जर आपण वापरला असता ना, तर यासाठी आपल्याला दोनच वाटी पाणी पुरेसं झालं असतं. परंतु या भागामध्ये कडधान्य वापरूनच ही खिचडी तयार केली जाते. हे पहा, आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटं आपल्याला हे मिश्रण मंद आचेवर उकळत ठेवायचे, जेणेकरून आपली कडधान्य थोडीशी निम्मी अर्धी शिजली जातील. जर आत्ता आपण लगेचच खळखळून उकळी आणून त्यामध्ये तांदूळ सोडले ना, तर आपले तांदूळ तर शिजतील, परंतु आपली कडधान्य कच्ची राहतील, म्हणून आपल्याला असं करायचं आहे. आणि असं दहा मिनटं उकळत ठेवल्यानं आपल्या पाण्यामध्ये सर्व मसाल्यांचा, कडधान्यांचा अर्कही उतरेल, म्हणून आपण असं करतोय. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची आणि ती देठासहित घालायची. यामुळे चव खूप छान येते. कोथिंबीर मिक्स करता करता आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भिजत ठेवलेले तांदूळ घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. लक्षात ठेवा, मिश्रणाला खळखळून उकळी येत असतानाच आपल्याला त्यामध्ये तांदूळ सोडायचे आणि या खळखळत्या उकळीमध्ये आपल्याला तांदूळ सोडायचा आहे. यावेळी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. कोणत्याही प्रकारचा भात जर तुम्हाला मोकळा फडफडीत हवा असेल ना, तर अशा प्रकारे उकळी आलेल्या पाण्यामध्येच आपल्याला तो तांदूळ सोडायचा आहे, म्हणजे आपला भात चिकट होत नाही. आणि हे पहा, मिक्स करून झाल्यानंतर खळखळून उकळी येत असतानाच यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ही खिचडी आपल्याला मंद आचेवर अशीच मुरू द्यायची. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या खिचडीला रंग किती सुरेख आलाय ते.
आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि ही खिचडी आपल्याला चमच्याच्या सहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची, कारण उकळीमध्ये सर्व कडधान्य आणि मसाले वर आलेले असतात, ते आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवायचे आणि आता फक्त आपल्याला पाच मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि घरभर खिचडीचा दरवळ काय सुटलाय तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. हे सुख अनुभवण्यासाठी तुम्हाला खिचडी करूनच बघायला हवी. सर्व खिचडी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकसारखी करून घ्यायची आहे आणि आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे आता आपली खिचडी शिजली आहे की नाही ते बघण्याची सुद्धा अजिबात गरज नाही, दिसतानाच हे सगळं दिसतंय. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आहे आपली मराठवाडा स्पेशल झणझणीत चमचमीत चवदार चविष्ट सर्वांपेक्षा वेगळी अशी सुप्रसिद्ध वारंगा खिचडी. तयार झालेली ही गरमागरम वारंगा खिचडी आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तिकडे वारंग्यामध्ये सर्व करतात ना, अगदी त्या पद्धतीने. तिकडे ही खिचडी कढीबरोबर किंवा ताकाबरोबर किंवा मठ्ठ्याबरोबर सर्व केली जाते आणि खिचडीचं गार्निशिंगसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीनं केलं जातं बरं का. हे पहा, खिचडी सर्व केल्यानंतर खिचडीवर मटकी रस्सा, कांदे पोहे आणि त्या भागातील कोणताही एक प्रसिद्ध चिवडा. मी इथे तेथे प्रसिद्ध असलेल्या अष्टामोड चिवड्यानंच गार्निशिंग करतोय. अष्टामोड चिवड्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर नुकतीच अपलोड केली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. खिचडीबरोबर कढीच्या शेजारी बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीरसुद्धा सर्व केली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेवनं देखील आपली खिचडी गार्निश करू शकता. पहा बरं, आपली कढी किती पिवळी धमक आणि घट्ट झाली आहे ते. परंतु एवढं सगळं असतानाही काहीतरी कमी वाटतंय ना, मग हे घ्या, कुरकुरीत लज्जतदार भाजलेला पापड. पापडाशिवाय खिचडीची डिश कशी बरं पूर्ण होईल? चला तर मग आपण मराठवाड्यात वारंग्याला गेल्यावर तर ही चव चाखूच, परंतु तोपर्यंत वारंग्याची खिचडी करून वारंग्यालाच आपल्या घरी आणू. तुम्ही सुद्धा ही मराठवाडा स्पेशल झणझणीत चमचमीत चवदार चविष्ट वारंगा खिचडी एकदा तरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.